मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाची फसवणूक केल्याचा पलटवार युवक काँग्रेसचे गणेश डोंगरे यांनी केला आहे.
सोलापूर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे हे खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर आरोप करण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई इथं मनोज जरांगे पाटील यांच्याकडे दिलेल्या दहा टक्के मराठा समाज फसवा अध्यादेश गुलालाचा अपमान केला आहे, याचं प्रथम उत्तर त्यांनी द्यावं. लोकसभा निवडणुकीपूर्वी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात मराठा आरक्षण लढाई चालू होती. आंतरवाली सराटी ते मुंबई पायी चालत मोर्चा नवी मुंबईत पोहोचल्यानंतर मुख्यमंत्री यांनी दहा टक्के मराठा आरक्षण अध्यादेश परिपत्रक जरांगे पाटील यांना दिलं आणि विधानभवनावर जाणारा मोर्चा थांबवला. तसंच गुलालाची उधळण देखील केली. जल्लोषात मराठा समाज मोर्चा शांत झाला. परंतु दुसऱ्या दिवशी मराठा समाजाचं अध्यादेश फसवं निघालं हे समजल्यानंतर मराठा समाजात संतापाची लाट पसरली. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडी अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस जागा जिंकल्यानंतर मराठा समाजावर आक्रोश काढण्याचा प्रयत्न भाजपा सेना महायुती करत आहे. कालच मराठा समाजासाठी असलेले अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळातील एकसष्ट कर्मचारी सुट्टी दिवशी महामंडळ अध्यक्ष कोणतीही पूर्वकल्पना न देता तडकाफडकी काढून टाकले. मराठा बांधवांना बँकामधून दिलेला कर्ज व्याज परतावा बंद करून टाकलं. दहा टक्के दिलेले मराठा आरक्षणामध्ये वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया लाभ नाही आणि अकरावी प्रवेश प्रक्रिया संपूर्ण महाविद्यालयात चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा आरक्षण नाही. मराठा समाजाची खरी फसवणूक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फसवं आरक्षण देऊन केली आहे.
अमोल बापू शिंदे यांना मला एकच सांगायचं आहे की आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनाच आपण एक प्रश्न विचारला पाहिजे की मराठा समाजाची फसवणूक त्यांनी किती किती वेळा केलेली आहे. आपल्याला माहीत असेल, मनोजदा जरांगे पाटील यांना मुंबईमध्ये बोलवलं, मुंबईमध्ये एक फसव अध्यादेश काढला आणि एका आमच्या मराठा समाजाचा अध्यादेश हे फसवणूक करून आणि एका गुलालाचा अपमान त्यांनी केलेला आहे. आपल्याला माहीत असेल, कालच अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र पाटील यांनी सांगितलं, ते स्वतः महामंडळाचे अध्यक्ष आहेत, एका रात्रीमध्ये एकसष्ट कर्मचारी त्यांनी काढून टाकलेले आहे. तोही एक सुट्टीचा दिवस होता, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाने महाविकास आघाडीला मतदान केलं म्हणून एक प्रकारचा राग हे मराठा समाजावर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. दहा टक्के आरक्षणाचं बोलायचं झालं, त्या अध्यादेशामध्ये मेडिकल मेडिकलचा विषय नाही आहे. आता अकरावीचे प्रवेश चालू झालेले आहेत, त्यामध्ये सुद्धा दहा टक्केचं आम्हाला कुठं आरक्षण मिळत नाही. हे प्रश्न आमच्या खासदार प्रणिती शिंदे यांना विचारण्यापेक्षा आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारलं पाहिजे की मराठा समाजाच्या अध्यादेशाचं झालं काय.